नमस्कार स्टुडंट्स, स्वागत आहे तुमचं आपल्या बँकिंग लाईफ या चॅनलवरती. आणि आज आपण स्ट्रॅटर्जी फॉर एक्झाम म्हणजे बँकिंग एक्झामसाठी काय स्ट्रॅटर्जी असली पाहिजे तुमची किंवा तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, सिलेबस काय असतो हे तुम्हाला माहीत असणं पहिल्यांदा गरजेचं आहे. तर यामधून तुम्हाला प्रीचं आणि मेन्सचं म्हणजे प्रिलिम्स एक्झाम आणि मेन्स एक्झाम या दोन्ही स्ट्रॅटर्जी तुम्हाला मी इथं सांगतो की काय केलं पाहिजे. बाकी तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता. तर बघा, पहिली पहिली गोष्ट आहे की इंग्लिश. सगळ्यात टेन्शन देणारा विषय हा इंग्लिश आहे. हां, याच्या हे चालू करण्याच्या अगोदर हे पण सांगतो की मी जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या मुलांसाठी हा व्हिडिओ हे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो, कारण की महाराष्ट्रातल्या मुलांनी जास्तीत जास्त जॉब्स मिळवले पाहिजेत आणि चांगले चांगले फील्डमध्ये ते मध्ये ते गेले पाहिजे. त्याच्यासाठी हा माझा प्रयत्न आहे. जर तुम्हाला व्हिडिओ वगैरे आवडला तर नक्कीच लाईक वगैरे करा. बघा, तर इंग्लिशसाठी काय केलं पाहिजे? बघा, इंग्लिशसाठी इथं मी थोडंसं सिलेबस काढला. आता सिलेबस भरपूर आहे, पण जी मेन टॉपिक आहेत ते मेन टॉपिकवरती आपण काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, इंग्लिश आहे, इंग्लिशमध्ये रीडिंग कॉम्प्रिहेन्शन आहे. आता रीडिंग कॉम्प्रिहेन्शन सगळ्यात व्हायटल रोल प्ले करतं, सगळ्यात व्हायटल रोल. आणि तुमचं रीडिंग कॉम्प्रिहेन्शन जर चांगलं असेल किंवा तुम्ही रोज कंटिन्यू जर रीडिंग करत असाल तर तुम्हाला बारा मार्क्स तरी येतात. बघा, इथं बारा मार्क्स बारा मार्क्सला येतं रीडिंग कॉम्प्रिहेन्शन. बारा दहा ते बारा मार्क पकडून झालं, दहा ते बारा मार्क याचे असतात. आणि टोटल किती असतं? टोटल तीस मार्काचा पेपर असतो इंग्लिशचा. त्याच्यानंतर बघा, वर्ड स्वॅप असतं. वर्ड स्वॅपमध्ये काय येतं? वर्ड स्वॅपमध्ये शब्द असतात ते इकडे तिकडं करून दिलेले असतात. म्हणजे शब्द असतात, म्हणजे प चार शब्द असतात, म्हणजे चार वर्ड्स असतात, ते तुम्हाला खालीवर करून म्हणजे स्वॅपिंग केलेलं असतं त्याचे. तर तुम्हाला ती योग्य याच्यामध्ये लावायचे असतात, म्हणजे बरोबर कुठं तो वर्ड बसेल, चार चार जे वर्ड्स आहेत खालीवर झालेले आहेत ते बरोबर कुठं बसतील, त्याला वर्ड स्वॅप म्हणतो. हा जवळजवळ तुमचं दोन ते तीन मार्काला येतो, वर्ड स्वॅप दोन ते तीन मार्काला येतो. नंतर बघा, सेंटेन्स रिअरेंजमेंट. आता हे पण सेंटेन्स रिअरेंजमेंट हे पण दोन ते तीन किंवा पाच मार्कापर्यंत पण येऊ शकतं, दोन ते तीन किंवा पाच मार्कापर्यंत पण येऊ शकतो. सेंटेन्स रिअरेंजमेंट म्हणजे काय केलेलं असतं, सेंटेन्स त्यांनी खालीवर करून दिलेले असतात, म्हणजे पहिला सेंटेन्स, दुसरा सेंटेन्स, तिसरा सेंटेन्स आणि चौथा सेंटेन्स असं करून सेंटेन्स दिलेले असतात. म्हणजे पहिला हा तीन नंबरला बी असू शकतो, दुसरा हा चार नंबरला असू शकतो, तिसरा हा दोन नंबरला आणि चौथा प एक नंबरला. मग ते आपण वाचून आता हे कशावरून कळणार आहे मित्रांनो, तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे रीडिंगवरून. तुम्ही जेवढं रीडिंग करचाल त्या रीडिंगवरून तुम्हाला ते कळतं की सेंटेन्स रिअरेंज कसं झालं पाहिजे. आणि इरर, <clears throat> इररसाठी जास्त टेन्शन घेऊ नका मित्रांनो. इररमध्ये तुम्ही फक्त हे वाचत चला, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन करत जा, सॉरी रीडिंग करत जा, तुम्हाला आपोआप कोणत्या ह्याच्यामध्ये इरर आहे ते आपोआप तुम्हाला समजून जाईल. आणि जरी नसेल तरी मग मी सांगण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला की कसे इरर शोधायचे. पुढे आहे बघा क्लोज टेस्ट. <clears throat> आता क्लोज टेस्टमध्ये काय असतं, एक पॅसेज असतो बघा पूर्ण असा एक पॅसेज असतो, त्याच्यामध्ये असे ब्लँक ब्लँक दिलेले असतात आणि खाली चार पाच एक दोन तीन चार असे पर्याय दिले असतात, को-, कोणता त्या ब्लँकमध्ये बसू शकतो. आता हे पण कशावर होणार आहे क्लोज टेस्ट, तर हे रीडिंग कॉम्प्रिहेन्शनच होणार आहे. आता हे ही स्ट्रॅटजी आहे मित्रांनो मेन्ससाठी पण तुम्हाला गरजेची पडेल. ही जी स्ट्रॅटजी आहे ना ही मेन्ससाठी पण गरजेची आहे, याला काही वेगळं हे करायची गरज नाही, तुम्ही मेन्स पण ह्या पद्धतीने करू शकता. आणि याच्यात अजून टॉपिक आहेत पण मी एवढेच घेतलेत कारण की तुम्हाला या टॉपिकवरतीच काम करायचं, या टॉपिकवरती जर तुम्ही काम केलं तर जास्त फायदा तुम्हाला होईल. पुढे बघा अँटोनिम्स सिनोनिम्स म्हणजे समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द, ते मी मुद्दाम इथे घेतले लास्टला, तर ते कशात येतात, रीडिंगमध्येच येतात मित्रांनो. ते कशात येतात, रीडिंगमध्येच येतात. रीडिंगमधलंच तुम्हाला सिम्पल असतं तो, अ, जिथं अँटोनिम्स किंवा सिनोनिम्स आलेला आहे तो, तो वरती जाऊन, अ, त्या कॉम्प्रिहेन्शनमध्ये बघायचा हे कुठे आलं आणि त्याच्यानुसार तुम्ही अंदाज लावण्याचा प्रयत्न करायचा. तर मी आशा करतो की इंग्लिशसाठी तुम्हाला समजलं असेल. इंग्लिशसाठी सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे रीडिंग कॉम्प्रिहेन्शन. जर हे जर तुमचं नसेल तर थोडंसं तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो मित्रांनो. पुढं आहे बघा, पुढं आहे की मॅथ्स. आता मॅथ्समध्ये बघा, मॅथ्समध्ये पहिलं आहे पर्सेंटेज. आता हे बेसिक आहे एकदम मित्रांनो, कारण हे मेन्सला पण ये-, येतं तुम्हाला, हे बेसिक आहे पर्सेंटेज. मग पर्सेंटेजचा टॉपिक तुम्ही व्यवस्थित पद्धतीने केला पाहिजे, तो एक दोन मार्काला तरी येतो आणि मेन्सला त्याचं डी आय वगैरे पण येतात. मग डी आय हे मेन्सचे दोन दोन मा दोन दोन मार्काला एक क्वेश्चन असतो आणि, अ, याच्यामध्ये प-, पर्सेंटेजचं पण जास्त रोल प्ले करतं. पुढे आहे बघा ॲव्हरेज. ॲव्हरेज पण, अ, येतं, प्रीला पण येतं आणि मेन्सला. बघा मित्रांनो, हा जर सिलेबस तुम्ही केला ना किंवा या पद्धतीनं तुम्ही गेला ना तर तुमचं प्री पण आणि मेन्स पण दोन्ही पण यातून होऊन जाईल, प्री आणि मेन्स दोन्ही पण. पुढे आहे बघा सिम्प्लिफिकेशन अँड ॲप्रॉक्सिमेशन. आता हे किती, हे प्रीला, अ, प्रीला जवळपास, अ, पी ओला, अ, पाच ते सात क्वेश्चनपर्यंत येऊ शकतं आणि, अ, क्लर्कसाठी बघा पी ओला पाच ते सात क्वेश्चनपर्यंत येऊ शकतात आणि क्लर्कसाठी, क्लर्कसाठी दहा प्लस क्वेश्चन येतात त्याचे, सिम्प्लिफिकेशन अँड ॲप्रॉक्सिमेशन दहा प्लस. टोटल पेपर हा किती मार्काचा असतो मित्रांनो, पस्तीस मार्काचा असतो टोटल पेपर. पुढे बघा डेटा इंटरप्रिटेशन. आता डेटा इंटरप्रिटेशनमध्ये तुम्ही काय करू शकता, तर डेटा इंटरप्रिटेशनमध्ये तुम्हाला पर्सेंटेज व्यवस्थित क्लिअर करावं लागेल, ॲव्हरेज व्यवस्थित क्लिअर करावं लागेल आणि, अ, ह्या, ह्या दोन गोष्टी जर व्यवस्थित क्लिअर केल्या तर डेटा इंटरप्रिटेशनमध्ये काय प्रॉब्लेम येणार नाही. अजून याचा टॉ-, याच्यात टॉपिक आहेत पण मी मेन मेन तुम्हाला सांगतो की मेन हे टॉपिक तुम्ही करणं गरजेचं आहे. पुढे बघा प्रॉफिट लॉस एक दोन मार्काला येतं, एक किंवा दोन मार्काला, पण हे आता जास्त ट्रेंडमध्ये, अ, चाललेलं आहे की बऱ्याचशा एक्झामला पण ते विचारलं जातं आणि आपल्या इकडं बँकिंगसाठी तर जास्त. नंतर आहे एजेस. आता हे काय सांगतो तुम्हाला कारण हे इझी टॉपिक आहे, यात काय अवघड नाही आहे, हे इझी टॉपिक आहे. तुमचं, अ, हार्डली तीन, तीन चार दिवसात कन्सेप्ट क्लिअर होऊन तुम्ही प्रॅक्टिस करू शकताय. नंतर आहे बघा, अ, पार्टनरशिप. पार्टनरशिप पण इझी आहे. अ, खाली आहे बघा, अ, सिम्पल अँड कंपाऊंड इंटरेस्ट. म्हणजे एवढं जर तुम्ही टॉपिक केलं ना तर मला नाही वाटत की तुम्हाला पस्तीसपैकी म्हणजे प्रीसाठी पस्तीसपैकी, अ, तुम्ही पंचवीस ते तीस मार्कापर्यंत क-, अ, कधीही जाऊ शकता, पंचवीस ते तीस मार्कापर्यंत जाऊ शकता. आणि जर अजून चांगलं तयारी केली तर तुम्ही पस्तीसपैकी पस्तीस पण तुम्ही घेऊ शकता. आता पुढे आहे बघा पुढचा रिझनिंग सगळ्यात इझी रिझनिंग बघा, पझल अँड सिटिंग अरेंजमेंट. आता हेच तुमचं जवळपास मित्रांनो वीस ते पंचवीस मार्काला पझल अँड सिटिंग सिटिंग अरेंजमेंटच येतं. वीस ते पंचवीस मार्काला टोटल असतो पस्तीस मार्काचा पेपर, म्हणजे प्रीचं सांगतोय आणि मेन्सचं पण यातच तुम्ही हे करू शकता. बघा, वीस ते पंचवीस मार्काला हा टॉपिक तुम्हाला येतो, म्हणजे तीन पझल किंवा किंवा दोन सिटिंग अरेंजमेंट किंवा दोन पझल दोन सिटिंग अरेंजमेंट अशा पद्धतीने येतं. मग हे ह्याच्यासाठी एकदम जबरदस्त स्ट्रॅटर्जी पाहिजे मित्रांनो, नाहीतर तिथे गेल्यानंतर एक जरी तुमची एक जरी लाईन मिस झाली वाचण्याची तर पूर्ण पझल मिस होते. जर तुम्हाला वाटलंच काय की बाबा तुमची स्ट्रॅटर्जी जर सांगा तर तसं तुम्ही कमेंट करू शकता, त्या पद्धतीने मी व्हिडिओ पण टाकेन की माझी स्ट्रॅटर्जी कशी आहे, कारण मी शॉर्टकटमध्ये हे काढायचो आणि ती पझल सोडवायचो. पुढे बघा कोडिंग डिकोडिंग, हे पाच मार्काला येतं. कोडिंग डिकोडिंग एक एकदम सिम्पल आणि ह्याची पण स्ट्रॅटर्जी माझ्याकडे आहे, एकदम एक ते दीड सेकंद. आता तुम्ही म्हणाल की हे काय सांगतात, हे शक्य तरी आहे का, पण फास्ट केलं ना मित्रांनो तर एक ते दीड दीड सेकंद आणि हार्डली एकदम जास्तच वाटलं तर मग दोन मिनटं, दोन मिनटात हे कोडिंग डिकोडिंग पाच मार्क मी घ्यायचो एक्झाममध्ये. सिलॉक्सचे पण आपल्याकडे स्ट्रॅटर्जी आहे चांगली, सिलॉक्स पण पाच चार ते पाचपर्यंत सिलॉक्स येतात प्रीसाठी. नंतर आहे बघा ब्लड रिलेशन दोन ते तीन मार्काला असते आणि डिस्टन्स डायरेक्शन हे पण एक ते दोन मार्काला येतं, बाकी मग मिक्स क्वेश्चन असतात. या पद्धतीनं बघा हा टोटली मित्रांनो सिलेबस आहे. तुम्हाला जर वाटत असेल की या सिलेबसप्रमाणे आपण गेलं पाहिजे तर तुम्ही निश्चितच प्रयत्न करा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की मी व्हिडिओ बनवून टाकले पाहिजेत की तुम्हाला त्याची मदत होईल, खास करून महाराष्ट्रातल्या मुलांना मदत होईल, तर तुम्ही नक्की मित्रांनो सांगा की सर तुम्ही पण व्हिडिओ वगैरे बनवून टाका, तर त्या पद्धतीनं आपण विचार केला जाईल आणि त्या पद्धतीने तुमचा व्हिडिओ टाकले जातील. जास्त मोठे नाही, एकदम दहा दहा मिनिटाच्या आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुमचाही वेळ वाचेल आणि कमी वेळात तुम्ही जास्त शिकाल. तर भेटूयात मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.